नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळेस पुणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकास अभिवादन करण्यासाठी विविध राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी हजेरी लावली आणि यावेळेस महापुरुष अभिवादन कृती समितीने दहा हजार किलोच्या एकता मिसळचे आयोजन केलं होतं आणि या समाजातील सर्व घटकातील नागरिकांनी, सर्व सामाजिक राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी मिसळचा स्वाद घेतला. यावेळेस दर्शन घेण्यासाठी भीम अनुयायांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. अतिशय उत्साहात आणि शांततेने जयंती साजरी करण्यात आली. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
आज आंबेडकर जयंतीच्या दिवशी एक खूपसा छान कार्यक्रम आणि नियोजन महानगरपालिका व जे आंबेडकर अनुयायी आहेत पुण्यातले यांनी खूप चांगला कार्यक्रम केला आहे. याच प्रकारे याच पार्श्वभूमीवर आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने एकोणीस एप्रिलला मायनॉरिटी यूथ पार्लमेंट म्हणून आम्ही कलेश कला क्रीडाला पण एक कार्यक्रम ठेवला आहे. त्याच्यामध्ये भारतभरातले अल्पसंख्याक समाजातले वीस खासदार, अल्पसंख्याक समाजातले वीस आमदार असा एक मोठा कार्यक्रम केला आहे. आणि आम्ही महाराष्ट्र मुस्लिम कॉन्फरन्स या संघटनेच्या वतीने सर्व भारतीयांना व सर्व विश्वाच्या सगळ्या लोकांना आंबेडकर जयंतीचे खूप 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 हार्दिक शुभेच्छा देतो.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आज संपूर्ण जगभरामध्ये अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरी केली जाते. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी सर्वजण उपस्थित आहेत. आमचे अध्यक्ष, आमचे कार्याध्यक्ष आणि सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला या जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज आपण जे स्वातंत्र्य अनुभवतोय, जे वैचारिक स्वातंत्र्य आहे, आचार विचाराचं स्वातंत्र्य आहे, विहाराचं स्वातंत्र्य आहे, हे केवळ आणि केवळ या देशाच्या राज्यघटनेमुळे आहे आणि राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळं मी आपल्या संविधानाच्या प्रती निष्ठा व्यक्त करतो आणि बाबासाहेबांना पुनश्च एकदा विनम्र अभिवादन करून आपल्या माध्यमातून तमाम जगभरातील जनतेला शुभेच्छा देतो.
आदरणीय वंदनीय परमपूज्य विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पस्तीसावी जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण देशामध्ये नंतर जगामध्ये आज त्यांची जयंती मोठ्या उत्साहाने सर्व आंबेडकर प्रेमी ह्या ठिकाणी साजरा करत असतात. बाबासाहेबांचा विचार हा जितका मजबूत आहे, या जगाला बाबासाहेबांच्या विचाराची सक्त गरज आहे. आज देशामध्ये सामाजिक संक्रमण होऊन जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये जो एक प्रकारचा तेल निर्माण करून देशाचं विघटन करण्यासाठी या ठिकाणी काही सत्तारूढ पक्षाचे लोक प्रयत्न करतात. या ठिकाणी आपल्या देशाचं जो श्वास आहे, आत्मा आहे, ते म्हणजे संविधान.
संविधान नष्ट करायचं काम एक प्रकारे या सरकारने सुरू केलेलं आहे. संविधान नष्ट झालं तर लोकशाही नष्ट होईल आणि त्याकरता सर्वांनी खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना आदरांजली व्हायची असेल तर संविधान टिकलं पाहिजे. संविधान टिकेल तर लोकशाही टिकेल, देश टिकेल. ही संकल्पना घेऊन सर्वांनी आपले मतभेद सोडून, सर्व पक्ष मतभेद सोडून संविधानाला रक्षण करण्यासाठी आपण रस्त्यावरती आलं पाहिजे. ही खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना आदरांजली आहे. जातीवाद, धर्मांध शक्तीचा बिमोड करून पुरोगामी विचाराने आपल्याला एकत्र येऊन या देशाचा विकास करायचा आहे. एवढं प्रत्येकाने मनामध्ये संकल्प करून ही जयंती साजरी करावी. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आज संपूर्ण देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. यानिमित्त संपूर्ण भारतवासियांना आपण काय शुभेच्छा देऊ?
भारतवासियांना एकच मी सूचना करू इच्छितो, शुभेच्छा देऊ इच्छितो की बाबासाहेबांच्या विचाराने या ठिकाणी आपल्या देशातील सर्व जात धर्माचा विकास होऊ शकतो. बाबासाहेबांनी जी घटना लिहिली, जे संविधान लिहिले, त्या संविधानामध्ये या देशातल्या प्रत्येक नागरिकाला कायद्याने अधिकार दिला आहे, राहण्याचा, शिक्षण घेण्याचा, खाण्याचा सर्व अधिकार दिला आहे. आणि त्या अधिकारावरती आता गदा येते, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नष्ट होते आणि म्हणून आपण बाबासाहेबांचा विचार समाजातल्या शेवटच्या व्यक्तीच्यापर्यंत पोहोचवायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. ही खऱ्या अर्थाने आदरांजली आहे.
बाबासाहेब, अं, ज्या ठिकाणी दोन हजार पंचवीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू इंदूमध्ये जे स्मारक उभारणार होतं ते दोन हजार सव्वीस पर्यंत गेले, त्याबद्दल काय सांगणार?
काय म्हणले?
स्मारकाबद्दल त्यांनी प्रश्न विचारला.
आता आपल्याला कल्पना आहे, त्यांना नुसतं जुमलेबाजी करायचं आहे. बाबासाहेबांचं नाव घेऊन, शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, अण्णाभाऊंचं नाव घेऊन, महात्मा फुलेचं नाव घेऊन या ठिकाणी लोकांच्या भावनाशी खेळतात आणि मताचा जोगा मागून निवडून आल्यावरती मात्र सर्व महामानव ते या ठिकाणी विसरून जातात. गेल्या अनेक वर्ष वर्षापासून ते म्हणतात की ह्या वर्षी होईन, सहा महिन्यात होईन, एक वर्षात होईन, परंतु अजून पण बघतो की आपण बाबासाहेबांचं राष्ट्रीय स्मारक हे ह्या ठिकाणी झालं नाहीये. ही एक प्रकारचे आपली केलेली दिशाभूल आहे. या दिशाभूलसाठी लोकांनी जागृत झालं पाहिजे.
काल ज्याप्रमाणे उदयनराजेंनी जे विधान केलं याबद्दल आपलं काय मत आहे?
आता उदयनराजे ते राजे आहेत, त्यांनी काय बोलावं त्यांचा प्रश्न आहे, परंतु खरा जो इतिहास आहे तो त्यांनी ह्या ठिकाणी वाचला पाहिजे असं माझं मत आहे. महात्मा फुलेंना कुणी छळलं, काय केलं या देशामध्ये, जगामध्ये सर्वांना माहिती की महिलांसाठी पहिल्यांदा शाळा सुरू केली असेल तर महात्मा फुल्यांनी, सावित्रीबाई फुल्यांनी केलेली आहे आणि स्त्री शिक्षणाचा पाया हा फुले दाम्पत्यांनी घातलेला आहे, हे सर्व जगाला ज्ञात आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.